अकोल्यात शरद पवारांच्या वक्तव्याचा शिवसेना शिंदे गटाने रस्ता रोको करून केले निषेध आंदोलन. राम मंदिर बांधून देशाचा विकास होतो का, असे वक्तव्य शरद पवार यांनी केले. त्यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ बारा सप्टेंबर रोजी अकोला येथील नेहरू पार्क चौकात तीव्र निदर्शने करीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. संपर्क प्रमुख माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया तथा अकोला जिल्हा प्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या आदेशानुसार हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन पावसाळे, बादलसिंह ठाकूर, निवासी उपजिल्हा प्रमुख संतोष अनासने, उपजिल्हा प्रमुख गोपाल म्हैसने, जिल्हा सचिव पप्पू चौधरी, शहर प्रमुख ॲडव्होकेट पप्पू भैया मोरवाल, महानगर प्रमुख योगेश भाऊ अग्रवालसह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कडवा है शरद पवार, शिवसेना जय भवानी, जय शिवाजी. शरद पवार, शरद पवार, हिंदू विरोधी शरद पवार, शरद पवार, श्रीराम विरोधी शरद पवार, श्रीराम विरोधी शरद पवार, हिंदू विरोधी शरद पवार. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सर्व कहो.
जय सियाराम. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार अकोला जिल्हा व शहर शिवने शहर शिवसेनेच्या वतीने नेहरू पार्क इथे निदर्शन आंदोलन करण्यात आले. अ, शरद पवार व त्यांचा पितू असलेला जितेंद्र आव्हाड यांनी वेळोवेळी हिंदू धर्मावर व हिंदू साधू संतांवर जे आपत्तीजनक टिप्पणी केलेला आहे व त्यांचा अपमान केलेला आहे, ते कदापि शिवसेना शहर सहन करणार नाही. या यासाठी हा चेतावणी म्हणून अकोला शहरामध्ये नेहरू पार्क इथे निदर्शन आंदोलन करण्यात आले. अशाच प्रकारे यांनी जर हिंदू देव देवी देवतांवर व आमच्या संतांवर टिप्पणी करत राहिले तर अ, शिवसेना जे आहे पुढे उग्र आंदोलन करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.